कोठली येथे आज दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास कोठली येथे विविध कार्यकारी सोसायटीची चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. नूतन कोठली विविध कार्यकारी सहकारी सोसायटी एकूण 11 संचालकांसह सोसायटीची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत कोठली येथील सौ सविता ज्ञानेश्वर पाटील यांची चेअरमनपदी तर सौ उषाबाई निंबा पाटील यांची पुन्हा व्हाईस चेअरमनपदी एकमताने निवड करण्यात आली. यावेळी माजी सरपंच संभाजी रमण पाटील, साहेबराव अर्जुन पाटील, शिवाजी पंडित पाटील यांच्या नेतृत्वात ही निवड बिनविरोध करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी श्री महेश कासार, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांनी काम पाहिले. तसेच संचालक विनायक महादू पाटील, एकनाथ भिवराज पाटील, प्रकाश नामदेव पाटील, किरण प्रकाश पाटील, डॉक्टर दिलीप हिलाल पाटील, ताराचंद रावण पाटील, रामदास लहू पाटील, राजेंद्र जयराम कोळी, आबा जांबू पाटील यांच्यासह गावातील मान्यवर मंडळींसह सचिव दत्ता पाटील व क्लार्क सजन बाबा पाटील आदी उपस्थित होते. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी सर्वांचे आभार मानले. कोठली गावातून व परिसरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.